नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूरमध्ये. मित्रांनो, आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव पाहणार आहेत तुम्ही. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, पेजला पाहत असाल तर फॉलो करा, व्हिडिओला मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपले सबस्क्रायबर गेलेत कुठं मला काय कळानाच गेलंय. व्हिडिओ काय होईल काय कळा ना. पहिले पन्नास साठ हजार लोकांच्या पुढंच व्हिडिओ जायचा, सध्या व्हिडिओ जास्त रेंक व्हायला नाही मित्रांनो. व्हिडिओच काढावं का नाही मला तीच आता पंचायत पडायली, बंद करावं काय वाटायले. इज्जत जायची धंदे झाले आता. दोन आणि तीन हजार व्ह्यूज, पाच हजार व्ह्यूज मानल्यावरती मला चांगलं वाटत नाही ते. इतक्या वर्ष झालं करतो तर आपण, पाच सात वर्ष झालं. जरा ठेवा मित्रांनो, शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त, जेणेकरून व्ह्यूज ॲटोमॅटिक येते ना व्हिडिओला. कारण की व्हिडिओ मित्रांनो हे तुमच्यासाठीच बनवतोय मी, याच्यामध्ये माझा काही असा फारसा फायदा नाही. गेले पाच सात वर्ष झालं आपण जे कार्य करतो त्या कार्यामध्ये असा काय खूप मला बेनिफिट यूट्यूबचा किंवा कशाचा काहीच मिळाला नाही. मी जर माझे इन्कम सांगितलं तर यूट्यूब माझं हे देखील चॅनल आजच बंद करेन, त्याच्यामुळं मला इन्कम सांगता येत नाही व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह. परंतु मी एवढं सांगू शकतो मित्रांनो, माझा सहा महिन्याचा खर्च नसन भागला यूट्यूबच्या पेमेंटमधून गेल्या सहा सात वर्षामध्ये. सहा सात वर्ष जे कार्य करतो मी त्यापैकी सहा महिन्याचा सध्या पेट्रोलचा खर्च निघाला नाही माझा चॅनलकडून. तर हे करायचंय फक्त तुमच्या आवडीपोटी व माझ्या आवडीपोटी करायचंय. तुम्हाला मुद्दामून बाजार दाखवायचे, मला पण छंद आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळं मित्रांनो मी व्हिडिओ टाकतो. आणि शंभर टक्के पैसे कमवायचे ह्या बेसिकने कधीच व्हिडिओ टाकलेला नाही मी आजपर्यंत. मला चॅनल चालू केलं तर त्यावेळेस तर माहीत पण नव्हतं पैसे मिळतात किंवा काही. त्यामुळं माझ्या आवर्जून कळकळीची विनंती आहे तुम्हाला, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. तुमच्या एका शेअरने तुम्हाला काही पैसे लागत नाहीत किंवा काही नाही. कमेंट करत जा, लाईक करत जा व्हिडिओला आणि शेअर करत जा. काही पैसे जात नाहीत तुमचे, काही नाही काही नाही. चॅनलवर <clears throat> subscribe देखील करा व आपल्या परिवाराला देखील करायला हवा, कारण तुम्हाला घर बसल्या आपले हे जे पाच सात बाजार दाखवायचं आपण जे काम करतो ते फक्त तुम्हाला घरी बसल्या बाजार भाव पाहण्यासाठीच. तर मित्रांनो चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. अ काय सांगितले या गावरांचे?
त्यांचे सांगायला सत्तर आहेत.
सांगायला सत्तर जुळलेले बैल आहेत.
हा,
तर पाहता मित्रांनो, गावरान बैल आहेत शेतीच्या मापाचे आणि यांची सांगायला किंमत आहे सत्तर हजार रुपये, द्यायला पासष्ट पर्यंत देऊ म्हणतात.
द्यायला पासष्ट पर्यंत देऊ.
अजून त्यातून हजार दोन हजार तुटते मित्रांनो.
म्हणजे काय त्याचे आहे?
हा, समोर समोर आल्यावर काय होतं, व्यवहारात बसल्यावर नक्कीच किमती ह्या तुटत असतात, पण डायरेक्ट डायरेक्ट द्यायच्या किमती नाहीच सांगता येत.
हो. हा,
आपण दोन नंबर जोडीचं पाहूया.
आणि हे सहा सात जात आहेत हे.
हे पक्के सहा सहा दात आहेत. तर पाहता मित्रांनो, पक्के सहा सहा दात आहेत. अतिशय चांगली जोड आहे, दोन्ही सारखे बैल आहेत आणि शेतीच्या कामाचे आहेत मित्रांनो. शेती लायकीचे बैल आहेत, लय मोठाले नाहीत काय नाही. शेतीला जर पाहिजे असतील तर तुम्ही आवर्जून या व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. यांची काय सांगितली?
त्यांची ऐंशी सांगितली.
यांचे ऐंशी हजार सांगितले.
सहा सहा जात आहेत हे.
सहा सहा दात. ठीक.
म्हणजे सहा
ह्याची काय सांगितली?
के जी एकावन्न.
एक्कावन्न हजार. दातावर चार दात.
चार जात आहे.
धरलेला सगळ्या कामाला चालू आहे.
चालू आहे सगळ्या कामात.
बरं, या जोडीचे पंच्याहत्तर हजार. पलीकडे जोड आपली एक बनवली, हे दोन्ही इकडचे आहेत. बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस सत्तावन्न शेहेचाळीस झिरो एक, सुरेश करून, धाराशिव तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद.
हा, ठीक ठीक. हट रे. अ, मामा काय सांगितले हो ह्यांचे? मालक नाही अखिल रे. सांग सांग
काय किंमत सांगायची?
यांची किंमत सांग ना या जोडीची मधले.
किंमत दोघांची एक पाच.
एक पाच. त्याचे पन्नास हजार. बर, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद अडतीस नव्वद त्रेसष्ट.
हा. तर पाहताय मित्रांनो, सध्या अशा किमती चालू आहेत. त्याची किती रे?
याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. हे कोणावाले आहेत?
माझ्यावाल्याचे हे अलीकडे पंचेचाळीस, पलीकडे पस्तीस.
ह्यांचे किती? बर, मोबाईल नंबर सांग.
शहात्तर वीस बासष्ट एकवीस छप्पन.
हा, ठीक. बोला ना. अ मामा, यांचे किती हो?
त्यांचे नव्वद हजार.
नव्वद. हे जे सुट्टेचे?
चाळीस हजार.
मोबाईल नंबर आहे का?
आहे ना.
सांगा,
नव्वद अकरा
मोठ्याने सांगा ना जरा.
नव्याण्णव सहाशे अठ्ठ्याऐंशी
हा. हम्म हम्म
दोन सत्याहत्तर.
ठीक. अ व्यापारी किती हो यांचे? त्या सुट्ट्याचे किती?
त्यांचे सुट्ट्याचे सत्तावीस हजार.
सत्तावीस. त्या जोडीचे?
पासष्ट.
पासष्ट हजार. बस. हे काढल्या जोडीचे?
त्यांचं पन्नास.
जुळलेलीच आहेत. Mobile number?
अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट डबल झिरो अठ्ठावीस.
हम्म ठीक.
मी काय सांगतो का?
मग हे
हो, किती ह्यांचे?
कोणाचे?
ह्यांचे या दोहीचे या दोहीचे किती? पासष्ट का? दातावर चार चार धरलेले आहेत का सगळ्याला?
सगळ्या कामाला.
बर, सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव तिरुसष्ट सदुसष्ट दहा सोळा.
हम्म हम्म अर्धाच ऐकू आला असं ना.
सत्त्याण्णव तिरुसष्ट सदुसष्ट दहा सोळा.
हा, आता येईन ऐकू. हे कोणावाले आहेत बैल? ह्यांचे काय सांगितले?
त्यांची सांगायला एक दहा.
एक दहा आहेत सांगायला. बर, व्यवहारात समजा होईन कमी जास्त. ते गोरं तुमच्यावाले?
बरोबर नाही.
गोरं नाही का? बरं बरं ठीक. कुछ नाही, बढिया आहे. यांचे सांगते सत्तर हजार. त्याचे बत्तीस आणि पलीकडचे बत्तीस. पेंडगावचे व्यापारीचे बैल आहेत. त्यांचे सांगते पस्तीस हजार सांगायला.
एक पाच.
एक पाच व्यवहारात.
एक सहा जात, एक कर जाते.
कडदात आहे, एक सहा दात आहे का? पलीकडचं सहा दात आहे का? सहा दात कडदात मध्ये आहेत मित्रांनो. सांगायला एक लाख पाच हजार आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा त्रेचाळीस शहाऐंशी सत्तावन्न.
हा हा ठीक. हे कोणावाले आहेत हे? सांगा सांगा मग.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार यांचे.
एक पाच.
एक पाच. हे सुट्ट्याचे?
त्याचे एक त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
तुम्ही आता तुम्हाला दिसतो बारीक असा बाई एकला वाढ म्हणतो. एक दोन आठवडे दिसले नाही मी.
तब्येत लय खराब होती बाबूराव माझी. या जोडीचे किती?
एक दहा.
एक दहा. ह्यांचे?
एक पाच.
इकडचे?
त्याचे एकाचे सदोतीस, एकाचे पस्तीस पलीकडे.
ठीक आहे. पाहता मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे संपूर्ण. किती दिले रे शुभम हे? पासष्ट हजारला. ह्याचे
त्याचे एक्केचाळीस.
एक्केचाळीस. नंबरचा
त्र्याण्णव एकोणसाठ चौतीस त्र्याऐंशी ऐंशी.
ठीक.